धनगर आरक्षणावरून गेल्या अनेक वर्षापासून आंदोलनं सुरू आहेत. आता धनगड आणि धनगर एकच आहे असा शासन आदेश काढण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रविवारी झालेल्या बैठकीनंतर शंभूराज देसाई यांनी याबाबत माहिती दिली. आता या निर्णयाला महायुतीच्याच काही नेत्यांनी विरोध दर्शविलाय. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी या निर्णयाला विरोध केल्यानंतर आता अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही महायुती सरकारला घरचा आहेर दिलाय. adiwasi समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नका, तसं झालं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा डॉक्टर लहामटे यांनी महायुती सरकारला दिलाय. डॉक्टर किरण लहामटे यांनी डॉक्टर आंबेडकरांनी सत्तेचाळीस जातींना आरक्षण दिलंय, त्यात इतर कुणाचाही समावेश होऊ शकत नाही. घटनेची कोणी पायमल्ली करू नये. धनगर समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर स्वतंत्र द्या. धनगर आणि adiwasi समाजाचा काहीही संबंध नाही, त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे. adiwasi समाजाला आरक्षणाचा धक्का लावू नका, तसं झालं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. ते पुढे म्हणाले की मुंबईला जो पाणी पुरवठा होतो तो आदिवासी भागातून होतो, त्यामुळे आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावू नका. धरणासाठी जमिनी आम्ही दिल्या आहेत, शोषण आमचं झालंय. घटनेने आम्हाला जे आरक्षण दिलंय त्यावर जर इतरांचा डोळा असेल तर ते चालणार नाही. आरक्षण दिलं आणि भरती देखील होत आहे, त्यात आमच्या आरक्षणात दुसऱ्याला घुसवताय हे निषेधार्ह आहे. सरकारने पुन्हा एकदा डोकं ठिकाणावर ठेवून निर्णय घ्यावा, धनगरांना स्वतंत्र आरक्षण द्यावं असं त्यांनी म्हटलंय. नरहरी झिरवाळ म्हणाले की हा विषय वर्षानुवर्ष सुरू आहे. धनगर समाजाला आरक्षण द्यावं यावर आमचं दुमत नाही, पण आमच्यातून आरक्षण देऊ नये. माझी सरकारला विनंती आहे की जसं त्यांना बोलवलं जातं तसं आम्हालाही बोलवावं. आमचे नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांना बैठकीला बोलवायला हवं. मी विधानसभा उपाध्यक्ष असल्याने सर्व समाजाचं माझ्याकडे लक्ष आहे. आदिवासींच्या धर्तीवर आरक्षण देऊ असं म्हटलं होतं, पण आदिवासींमधूनच आरक्षण देण्याचा अट्टहास का? सरकारच्या निर्णयाविरोधात आदिवासी आमदार, नेते, संघटना सर्व एकत्र येतील. आम्ही सर्व आदिवासी नेत्यांची बैठक घेऊन पुढील भूमिका स्पष्ट करणार आहोत. विरोध करायचा की न्याय मागायचा हा निर्णय घेतला जाणार आहे. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही आजही राजीनाम्यावर ठाम आहोत. आम्ही लवकरच पुढची भूमिका स्पष्ट करणार असंही नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय.